आणि बातमी खटांबरी मधून आहे भ्रष्टाचारी चिरो वागमण यांना त्वरित निलंबित करा संतोष पंडित यांची मागणी वागमण मोहम्मद बैमरोट हे मागील त्याला योजनेचा सर्वे करताना पैसे घेत असल्याचा आरोप हा संतोष पंडित यांनी केला दरम्यान शेतकऱ्यांना हा वागमण मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास भाग पाडतोय असं देखील संतोष पंडित यांनी आपल्या निवेदनात म्हटलेलं आहे दरम्यान या वाघ म्हणला बडतडपणं केल्यास गावच्या पाण्याच्या टाकीवरती चढून मी आत्महत्या करेल असा सूचक इशारा उपविभागीय अधिकारी यांना संतोष पंडित यांनी दिलेल्या निवेदनात केलेला आहे नमस्कार मी संतोष पंडित घटांबरी गावाचा एक शेतकरी आहे नागरिक आहे आणि माझ्या गावामध्ये आज रोजी शेकडो सोलर पंप या घटांबरी गावामध्ये फिटिंग केले आहे कोणाचे सर्वे चालू आहे परंतु घटांबरी गावामध्ये कार्यरत असलेला नूर मोहम्मद हा झिरो वायरमन कार्यरत आहे आणि त्यांनी भ्रमसाट असा सर्वेसाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक सर्वेचे दोन दोन तीन तीन हजार रुपये शेतकऱ्याकडून उकळण्याचा प्रकार या ठिकाणी धक्कादायक आहे मी स्वत त्याला चार हजार रुपये त्याच्या फोनपेला देऊन सर्वे केलेला आहे तो राजकीय दबाव टाकतो माणसावर धौस मारतो कोणत्याही वायरमनला मी तुमच्या शेतात सर्वेसाठी येऊ देणार नाही तसाच घटंबरी गावाला त्याच्याबरोबर वायरमन चंडोलसुद्धा देखील आहे परंतु त्यांना फोन केला की बो साहेब सर्वेसाठी या तर ते सरळ सांगता की तुमच्या गावामध्ये झिरो वायरमन आहे त्यांच्याकडून सर्वे करून घ्या अशी त्यांचीही भाषा होती आणि यांना सांगितल्याच्या नंतर हे लोकांकडून भरमसाठ पैसा घेऊन अशा पद्धतीनं भ्रष्टाचारी आहे आणि लोकांना त्रास देतो आणि या ठिकाणी सोलर प्लॅनच्या सर्वेसाठी दोन दोन चार चार हजार रुपये लोका करून हा झिरो वायरमन पैसे उकळण्याचं काम करतो त्याच संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांची निलंबनाची मागणी केलेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सात दिवसाचा वेळ दिलेला आहे जर त्यांनी त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर मी घटांबरी गावाची पाणीपुरवठा करणारी टाकी या टाकीवर चढून समक्ष गावकऱ्यांना साक्षी घेऊन त्या ठिकाणी मी उडी घेऊन आत्महत्या करणार आहे आणि याचा सहज जबाबदार झिरो वायरमन आणि वरिष्ठ त्यांच्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे असतील असे मी या ठिकाणी सर्व मीडियाला या व्हिडिओद्वारे या प्रतिक्रियाद्वारे सांगत आहे जय हिंद जय महाराष्ट्र